सर्वांना नमस्कार. मी आपल्याला सांगू इच्छिते की आम्ही कोणकोणत्या भाषांवरती काम करतो, कुठकुठल्या पिकांसोबत काम करतो आणि कुठे कुठे काम करतो. आम्ही भारतातील सर्व भाषांसोबत काम करतो. ॲपमध्ये सध्या पंधरा भाषा उपलब्ध आहेत. म्हणजे आजच्या तारखेला मे दोन हजार चोवीस जवळपास पंधरा भाषा ॲपमध्ये उपलब्ध आहेत. गरजेनुसार नवीन भाषा ॲपमध्ये उपलब्ध केली जाते. आम्ही जवळपास शंभर पिकांसोबत काम करत आहोत आणि गरज असेल तर गरजेनुसार नवीन पीक ॲपमध्ये समाविष्ट केले जाते. आणि आम्ही जगातील त्रेपन्न देशांसोबत काम करत आहोत, ज्यामध्ये की काही युरोपीय देश आहेत, काही आफ्रिकन देश आहेत आणि जास्तीत जास्त साऊथ आशियामधील देश आहेत. जर आपल्याला असं वाटत असेल की आपली भाषा किंवा पीक ॲपमध्ये उपलब्ध नाही किंवा त्या रिजनसाठी नाही, तर तुम्ही आमच्या टीमला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा कमेंट कम करू शकता. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू की लवकरात लवकर ते पीक किंवा भाषा ॲपमध्ये समाविष्ट केले जाईल, ज्याचा की आपल्याला नक्कीच फायदा होईल आणि कमी खर्चात जास्त नफा मिळवता येईल. धन्यवाद.